नमस्कार मंडळी, ओपनचं हिंद केसरी पेडगाव मैदान पार पडलं आणि ओपनच्या हिंद केसरी पेडगाव मैदानामध्ये 2 नंबरचा मानकरी ठरला व हिंद केसरी पेडगावचा मानकरी ठरला आपला सर्वांचा लाडका bailgada शर्यत क्षेत्रामध्ये जी बॉस म्हणून ओळख आहे असा सुभाष ताते मांगडे यांचा सप्तहिंद केसरी सुंदर. तर मंडळी, सुंदर सोबत पळाला सुंदर, सुंदर आणि सुंदर कालच्या हिंद केसरी पेडगाव मैदानाचे 2 नंबरचे मानकरी ठरले. मंडळी, जेव्हा आपला लाडका सप्तहिंद केसरी सुंदर आणि सुंदर जेव्हा सेमी पास झाले आणि फायनलला दणक्यामध्ये प्रवेश केला होता, तेव्हा नक्की समालोचक सप्तहिंद केसरी व बॉसबद्दल नक्की काय बोलले व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला या.
सेमीफायनल मध्ये सुंदर आणि डोल्याचं पारणं फेडणारी लढत झाली. त्या लढतीमध्ये तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न सार्थक विजय पाटील विंग या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजरा पाला सार्थक विजय पाटील आकाशनगर, कारगिल बेरोटने गंगाराम माळी भोपळ आणि मुन्ना घोरपडे विंगकराचा सुंदर पाला आणि त्याच्या जोडला या बैलगाडी क्षेत्रातला बॉस म्हणून त्याला संबोधलं जातं असा या ठिकाणी निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तात्या मांगडे याचा या ठिकाणी सुंदर पाला. सुंदर अशी सुंदर सुंदरची गाडी आणली अमरनगर ओटकराने. गाडी या ठिकाणी फायनलला पात्र. सुंदर आणि सुंदरची गाडी.
बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये भला भलांना कात्रजचा घाट दाखवला तर सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर, सन्मान्य सुनील नाना मांगडे यांचा निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर.
मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.